आमदार आवाडे यांची आता एकला चलो रे भूमिका, लोकसभेच्या पोटात विधानसभेची गणिते, पुन्हा एकदा भाजपशी संघर्ष अटळ. सन 2019 साली पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीनंतर भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देत सहयोगी सदस्य झालेल्या आमदार प्रकाश आवाडे यांनी इथून पुढील राजकीय वाटचालीत ताराराणी पक्षाच्या झेंड्याखाली एकला चलो रे अशी भूमिका घेतली आहे. रविवारी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ आयोजित मेळाव्यात त्यांनी एकला चलो रे या भूमिकेवर शिक्कामोर्तब केल्याचे स्पष्ट झाले.
गत 4.5 वर्षामध्ये आलेल्या चांगल्या वाईट अनुभवाच्या शिदोरीवर आमदार आवाडे यांनी हा निर्णय जाहीर केला. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा प्रकाश आवाडे हे ताराराणीच्या माध्यमातून विधानसभा निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचं स्पष्ट झालं आहे. याच मेळाव्यात त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना अत्यंत आक्रमक भूमिका मांडली. विकास कामामध्ये खोडा घालण्याचं काम सातत्याने केलं जात आहे, असा आरोप त्यांनी खासदार धैर्यशील माने आणि माजी आमदार सुरेश हाळवणकर यांचे नाव न घेता केला होता. आगामी विधानसभा निवडणुकीत आपण कोणाच्याही दारात उमेदवारी मागण्यासाठी जाणार नाही, मात्र मी मुख्यमंत्र्यांना शब्द दिला आहे आणि नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करायचे आहे, त्यासाठीच महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहायचे, अशी साथ आमदार प्रकाश आवाडे यांनी मेळाव्यात दिली. माझा आवाका एवढा मोठा आहे की मी भाजप कार्यालयात मावणार नाही, त्यामुळे मला घ्या असं मी कधीच म्हणणार नाही, असा टोलाही त्यांनी स्थानिक राजकारणाबद्दल बोलताना लगावला. परिणामी आवाडे यांच्या या भूमिकेमुळे लोकसभेच्या निवडणुकीच्या पोटात विधानसभेची गणिते लपली असल्याचं चित्र स्पष्ट दिसत आहे. अपक्ष आमदार म्हणून विजयी झाल्यानंतर आमदार आवाडे यांनी थेट भाजपला पाठिंबा दिला. त्यानंतर देखील आवाडे यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरूच राहिल्या. राज्य पातळीवर तशा हालचाली देखील केल्या गेल्या. मात्र स्थानिक भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांचा विरोध पाहता हा विषय भाजपा नेतृत्वाने लोंबकळतच ठेवण्यात धन्यता मानली आहे. अशातच लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आवाडे यांच्या उमेदवारी मागणीकडे करण्यात आलेले दुर्लक्ष आणि शहराच्या नागरी विकास कामात जाणीवपूर्वक घालण्यात येत असलेला खोडा, याचबरोबर भाजपकडून विधानसभेची उमेदवारी मिळण्याची शक्यता नसल्याने आमदार आवाडे यांनी एकला चलो रे ही भूमिका स्पष्ट घेऊन कार्यकर्त्यांना आता त्या दृष्टीने वाटचाल करण्याच्या सूचना केल्या आहेत. इचलकरंजीबरोबरच शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यात देखील ताराराणीच्या झेंड्याखाली विधानसभेला उमेदवार उभे करायचे असं सुतोवाच देखील आवाडे यांनी केल्याने आगामी राजकारण पुन्हा एकदा या निमित्ताने ढवळून निघणार आहे, हे बाकी नक्की. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.